बीड येथील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्याप्रकरणी साताऱ्यातील कराड येथे जनआक्रोश मोर्चा काढण्यात आलाय. तालुक्यातील सरपंचांनी हाताच्या दंडाला काळी फिती बांधून निषेध व्यक्त केलाय. या मोर्चासाठी शेकडो ग्रामपंचायतीचे सरपंच उपस्थित होते. कराडमधील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास अभिवादन करून दत्त चौक येथून मोर्चा सुरू होऊन सरपंचांनी कराडच्या तहसील कार्यालयासमोर ठिय्या मांडला. तहसीलदार यांना कराड तालुक्यातील सरपंचांनी निवेदन देत सरपंच देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा देण्याची मागणी केली आहे.
आज मोर्चा काढण्यात आलेला आहे कराडमध्ये.
नमस्कार. आज कराड तालुक्यामधील सर्व पक्षीय सरपंचांच्या मार्फत आज इथं मोर्चा काढण्यात आलेला आहे. आपण बघितलं, बीड जिल्ह्यामध्ये मस्साजोग गावचे सरपंच कैलासवासी संतोष देशमुख हे आपल्या गावची सेवा करत असताना काही समाजकंटकांनी त्यांचं अपहरण करून अगदी निर्घृण अशी त्यांची हत्या केलेली आहे. अगदी त्यांचे डोळे काढणं असेल, त्यांचं छळ करणं असेल, पाणी मागितलं तर त्यांच्यावरती मूत्र विसर्जन त्यांनी केलेलं आहे. म्हणजे अशी विटंबना कधी कुणाच्या नशिबात आलेली नव्हती, परंतु अशी विटंबना त्या सरपंचच्या नशिबी आल्या म्हणून याचा कुठेतरी निषेध व्हावा आणि या सरपंचाला, या मस्साजोगच्या सरपंचावरती अत्या-, अत्याचार करणाऱ्या या वाल्मिक कराडला आणि त्यांच्या पाठीशी असणाऱ्या सर्वांना तीनशे दोन कलमाखाली फाशी शिक्षा व्हावी ही सर्वांच्या वतीने आम्ही आज विनंती करण्यासाठी इथं आलेलो आहोत.